सर्वांचा परिचय सुद्धा झालेला आहे. म्हणून या कार्यक्रमाची सुरुवात जे प्रास्ताविक महत्त्वाचं असतं, कॉम्रेड गणपत भिसे यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
वर्गीकरण झालंच पाहिजे. अनुसूचित जाती आरक्षणामध्ये अबकड वर्गीकरण झालंच पाहिजे. मातंग भूमिहीन गायरानधारकांचं अतिक्रमण नियमानुकूल झालंच पाहिजे. मातंग दलित भूमिहीनांचे गायरान अतिक्रमण नियमानुकूल झालंच पाहिजे. अण्णाभाऊ साठे महामंडळाला पाच हजार कोटी रुपयाची तरतूद झालीच पाहिजे. अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाला पाच हजार कोटी रुपयाची तरतूद झालीच पाहिजे. महानायक फकीरा अण्णाभाऊ क्रांतीवीर लहुजी साळवे यांना भारतरत्न पुरस्कार मिळालाच पाहिजे. वाटेगाव येथील फकीरा स्मारक, संगमवाडी पुणे येथील लहुजी स्मारक आणि श्रीरामनगर येथील अण्णाभाऊ साठे स्मारक चे काम काम तात्काळ पूर्ण झालंच पाहिजे. श्रीरामनगर येथील अण्णाभाऊचं स्मारक झालंच पाहिजे. तसेच संगमवाडी येथील क्रांतीवीर लहुजी साळवेचं स्मारक झालंच पाहिजे.
मधील सर्व मातंग समाज आज गणपत भिसे यांच्या पाठीशी आहेत आणि आजच्या बैठकीमध्ये सकल मातंग समाजाच्या वतीने कॉम्रेड गणपत भिसे यांची उमेदवारी जाहीर झालेली झालेली आहे आणि सर्व मातंग समाज कॉम्रेड गणपत भिसे यांच्या प्रचाराला लोकसभेच्या लागलेला आहे. आणि आजपासून ही निवडणूक या ठिकाणी आम्ही निवडणूक दखलपात्र करणार आहोत आणि नुसती निवडणूक दखलपात्र करणार नाही तर गणपत भिसे यांनाच आम्ही निवडून देण्याचा या ठिकाणी संकल्प केलेला आहे.
आज परभणी शहरामध्ये सकल मातंग समाजाची बैठक संपन्न झालेली आहे. या बैठकीला परभणी जिल्ह्यातील सर्व संघटनांचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व समाज बांधव उपस्थित झालेले आहेत. आणि आजच्या बैठकीमध्ये आम्ही अशी भूमिका घेतलेली आहे की आम्ही जी निवडणूक लढवत आहोत ती निवडणूक आम्ही आमच्या अस्तित्वासाठी लढवत आहोत. आम्ही कुठल्याही पक्षाच्या विरोधामध्ये नाहीत किंवा कुठल्याही पक्षाच्या कामगिरीवर आम्ही खुश नाही. म्हणजे ही निवडणूक आम्ही इतरांसाठी लढवत नसून आमच्या अस्तित्वासाठी लढवत आहोत. आणि या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणच्या राज्यकर्त्यांना आम्ही हे दाखवत आहोत की ज्या समाजाला कुठलाही पक्ष मोजत नाही, जुमानत नाही, आमचं अस्तित्व मान्य केलं जात नाही आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आमच्या पिढीचं अस्तित्व मान्यच करावं लागणार आहे. त्याशिवाय महाराष्ट्रामधील कोणत्याही पक्षाला राजकारण करता येत नाही. म्हणून ही निवडणूक उद्याची दोन हजार चोवीसची जी आहे ती मातंग समाजाच्या अस्तित्वासाठी लढत आहोत. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये आमचे जे काही मुद्दे असणार झाले, आमचा जो जाहीरनामा असणार झाला तो जाहीरनामा हा चौदा कलमी आमचा जाहीरनामा असणार झाला. त्यामधले जे काही मुद्दे आहेत त्यामध्ये आहे की अनुसूचित जाती आरक्षणामध्ये अबकड वर्गीकरण झालं पाहिजे, बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना झाली पाहिजे, क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग अभ्यास आयोगाच्या शिफारशीची अंमलबजावणी झाली पाहिजे, क्रांतीवीर लहुजी साळवे महानायक फकीरा अण्णाभाऊ साठे यांचे जे काही स्मारकांचा जो काही प्रलंबित पडलेला प्रश्न आहे की चिरागनगर असेल, पुणे असेल आणि वाटेगाव असेल, या आमच्या महापुरुषांचे स्मारक पूर्ण झाले पाहिजेत. त्याचबरोबर महानायक फकीरा असेल, क्रांतीवीर लहुजी साळवे असतील आणि अण्णाभाऊ साठे असतील, यांना भारत सरकारने भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मान केला पाहिजे. त्याचबरोबर आत्तापर्यंत एकोणीसशे सत्तर अठ्ठ्याहत्तरपासून ज्या गायरानधारकाने गायरान जमिनीवर अतिक्रमण केले, मागेल त्याला घरकुल ही योजना राबवली पाहिजे आणि अण्णाभाऊ साठे महामंडळांना शंभर कोटी, दोनशे कोटी, पन्नास कोटी, वीस कोटी, दहा कोटी नाही, पाच हजार कोटी रुपयाची तरतूद झाली पाहिजे. अशा प्रकारचे आमचे हे उद्याच्या निवडणुकीतील जाहीरनाम्यातील हे मुद्दे असणार झालेत आणि लवकरच आम्ही हा मातंग समाजाचा जाहीरनामा आम्ही महाराष्ट्राच्या समोर घेऊन येणार आहोत.
की ती आपल्या ताटात काही चांगलं चांगलं वाढत नाही, त्यांच्या ताटात मध्ये चांगलं चांगलं माहिती आहे आपलं. म्हणून आपण एक लक्षात ठेवण्यासाठी या ठिकाणी जमले, त्यांच्या ताटात माती टाकण्यामध्ये आपण आपण तयार राहिलं पाहिजे. म्हणजे.
आणि आपल्या या लोकसभेच्या निवडणुकीला गणपतरावला शुभेच्छा देतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय लहुजी, जय भगवान.
जय लहुजी. मला एवढंच बोलायचं आहे, हे जे मातंग समाज इथं आलेला आहे, हे एक एक आलेला आहे, हे काय साधा नाही. हे एक एक मातंग समाज एक एक गल्ली आणि एक एक मांगुळा समोर काढू शकत आहे. या.
त्यांच्याला संबंध संपर्क वेगळा संबंध वेगळा आहे, पण परभणी जिल्ह्यामध्ये त्यांनी माझ्यावर जिम्मेदारी टाकून मला त्यांनी नंतर एका ठिकाणी मुंबईला बोलवलं, मुंबईला माझी मुलाखत घेतली. मी त्यांना सांगितलं की बाबा परिस्थिती अशी अशी आहे, या ठिकाणचा जनसंपर्क जो आहे ते गणपतरावजी भिसे किंवा असे जे सामाजिक कार्यकर्ते त्यांच्याशी संपर्क केला तर यामध्ये काहीतरी होऊ शकतं. अदरवाईज माझा रूट लेवलला माझा काही तेवढा संपर्क नाही. आता इथले जे काही खेडेगाव आहेत, आपले मांगवाडे आहेत, त्या ठिकाणी माझा काही संपर्क नाही आहे.
ठेवलेली आहे आणि आजचे हे विचार सर्व समाजापर्यंत गेले पाहिजेत आणि समाजानं एकजुटीने गणपतरावजीच्या पाठीमागे राहिलं पाहिजे. समाजाची काय ताकद आहे ते पुढच्या माणसाला कळाली पाहिजे. अगोदर पाळायचं शिकलं पाहिजे, मग निवडून येत असतो माणूस. आता हे सर्वांना माहीत आहे, सर्वांना सहकार्य करावा. गणपतरावजीच्या पाठीमागे माझा पाठिंबा. जय हिंद.
काय साम दाम दंड भेद पैसा आता जे काही लागल त्या सगळ्या गोष्टींसाठी मी तुमच्या सोबत आहे. एक समाज बांधव म्हणून आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून माझी परभणी जिल्ह्यात थोडीफार आहे ओळख. तिथं मी इतर समाजाचे आपल्या विचाराचे जे आहेत त्यांनाही मी सांगेल की आमच्या समाजाचा उमेदवार आहे, आमचा समाज दखलपात्र होण्यासाठी ही निवडणूक लढवत आहे. आणि.
आत्ता जर विचारा विचाराधीन जर करायचं असेल, आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही पक्षाने बांधलेलो आहोत हे तितकं खरं आहे. मी जरी शिवसेनेचा असलो तर मी तुम्हाला एक विनंतीच म्हणून करीन की आज परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस काँग्रेस पक्ष तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार यांची महायुती झालेली आहे. मग आपल्याला एक विनंतीच करेन की या महायुतीच्या माध्यमातून बी जे पीला जर या देशातून हद्दपार करायचं असेल तर आपण सर्वांनी महायुतीला मतदान करावं.
की आपण समाजाच्या वतीने जी तयारी दाखवायला, माझं बी मत आहे आदरणीय कॉम्रेड गणपत भिसे यांना उद्याची जे लोकसभा उमेदवारी आपण जाहीर करावा आणि त्यांच्या पाठीशी एकजुटीनं सर्वांनी उभा राहावा याची मी विनंती करतो.
नेता तर गणपत भिसेसारखाच असावा आणि एकदा विधानसभाच्या रिंगणामध्ये त्यांना ओढू आणि मग म्हणून आम्हाला टक्कर मारा आणि आम्हाला खेटायला तुम्ही तयार राहा. फक्त माझी नम्र विनंती मातंग समाजाला आहे की गणपत भिसेसारख्या नेत्याला एकदा फक्त त्यांना विधानसभाची एकदाची निवडणूक लढू द्या. आणि.
लातों के भूत बातों से नहीं मानते, लातों के भूत बातों से नहीं मानते. जब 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 तक अपनी लात चलेगी तब तक शासन को जाग आएगी. हे आपण हो सकत है. कांशीराम जी सांगत होते, हो सकत है, आपण पर्याय म्हणून केलं पाहिजे. आणि माझी मातंग समाजाला एक विनंती आहे, आपल्याला ठोकरलेले मातंग आहोत, आपण वंचित आहोत, आपण दुर्लक्षित आहोत. राजकारण, सत्ता, संपत्ती आणि पावर, ज्याच्याकडे सत्ता आहे, संपत्ती आहे, पण एक बांधवांना लक्षात ठेवा, आपलं वोट हीच आपली पॉवर आहे. आपली पॉवर बँक आपल्याकडे आहे आणि आपल्या पॉवर बँकेचा उपयोग आपण आपल्या मता उपयोग आपल्या माणसासाठी केला पाहिजे. का केला पाहिजे? कारण प्रत्येक राजकीय सत्तेतल्या लोकांनी मांगांना नाकारलेला आहे, त्यांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय आपण मातंग समाजाने शांत राहू नये. आणि पुन्हा आणखी समाजाला माझं असं एक सांगणं आहे, भले मातंग समाजाचा एखादा उमेदवार आपण तयार केला, आपला माणूस रणात आला, तर एकाही जो मांगाची अवलाद आहे, ज्याला मांगानंच पैदा केलेला आहे, त्या मांगाच्या माणसानं कोण्याही राजकीय नेत्याच्या गाडीत बसून कोणत्याही मांग राजकीय पक्षाचा प्रचार करू नये. आणि जो माणूस राजकीय नेत्यांच्या गाडीत बसून कोणत्याही राजकीय पक्षाचा प्रचार करील तो मांगाची अवलाद असू शकणार नाही, एवढं मी माझं सांगते. आणि माझा उमेदवार कॉम्रेड गणपत भिसेच असावा अशी मी सभागृहाला विनंती करते. जय.
नाही, आपली लोकसंख्या किती नाही येऊ द्या, आम्ही निवडून यावेळेस, पण दखलपात्र तर व्हा. बाबासाहेब म्हणत होते, तुम्ही सत्तेत नाही गेलात तर विरोधामध्ये राहा, विरोधामध्ये नाही तर एक दबाव गट तयार करा, करा ना. आहे लोकसंख्या, भरपूर लोकसंख्या आहे, उदास आहे समाज. बा आपला कोणता नेता नाही, नेता बी आहे पण तसा प्रभावी नेता समाज जात नाही त्याच्याकडे. इमानदार आहे पण त्याच्याकडे पैसा नाही, त्याच्याकडे गाडी नाही. अरे बाबा, ज्याच्याकडे गाडी बंगले काय सर्व काय, ती येते का समाजात?
एक बातमी, नेक बातमी. N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.